समाजाच्या प्रत्येक गोष्टी जोमदार लाईव्ह मध्ये उलगडते.
करमाळा शहरात नवरात्र महोत्सवाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचालित कमलादेवी कन्या विद्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाही शारदीय नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला. कार्यक्रमाची सुरुवात श्री शारदा देवीच्या प्रतिष्ठापनेने व पूजनाने झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली आणि भक्तिमय वातावरणात महोत्सवाचा शुभारंभ झाला. मित्रांनो, यानंतर देवीची मिरवणूक करमाळा शहरातील प्रमुख रस्त्यावरनं काढण्यात आली. मिरवणुकीत विद्यार्थिनींनी पारंपरिक पोशाख परिधान करून आकर्षक असं झांज, लेझीम आणि टिपरी नृत्य सादर केले. नागरिकांनी या मिरवणुकीचे खूप कौतुक केले. विद्यार्थिनींच्या लेझीम, दांडिया आणि टिपरी नृत्याने साऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. या पारंपरिक सादरीकरणामुळे वातावरण अजूनच मंगलमय झालं होतं. श्री दत्तकला शिक्षण संस्थेच्या सचिव सौ माया झोळ यांनी या प्रसंगी आपले विचार व्यक्त केले. त्या म्हणाल्या, महिलांच्या अंगी लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तिन्ही शक्ती आहेत. त्यांना जागृत करणे आज गरजेचे झाले आहे आणि हे कार्य शिक्षणाद्वारे व्हावे. संस्कारमय शिक्षण ही काळाची गरज झाली आहे. समारोपाला श्री शारदा देवीची आरती करून नवरात्र महोत्सवाच्या या पहिल्या दिवशीची सांगता करण्यात आली. करमाळा शहरात धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडवणारा हा कार्यक्रम अविस्मरणीय असा ठरला. मित्रांनो, आमचं जोमदार यूट्यूब चॅनल अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत चला. जे आपण करत नाही, जे करायला फुकट आहे, पण तरीही आपण कंटाळा करतो. कृपया आपण कंटाळा न करता या गोष्टी करा, ही आपल्याला विनंती. तूर्तास एवढेच. परत भेटू पुढच्या व्हिडिओतून नवीन विषयासह. तेवर मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो.
ए थांब, फोटो काढूया.